नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ना टोमॅटोचे सार तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 5 टोमॅटो स्वच्छ धुवूनही घेतले आहेत आणि टोमॅटो घेताना अशी पिकलेली टोमॅटो घ्यायची आहेत, म्हणजे आपल्या सार आहे ना त्याला कलर छान येईल. बऱ्याच वेळा भाज्या किंवा वरण खाऊन खूप कंटाळा येतो, अशा वेळी हे टोमॅटोचे सार तुम्ही तयार करू शकता. पटकन तयार होते आणि खूप टेस्टी लागते. आता आपल्याला या टोमॅटोला असे कट करून घ्यायचं आहे. मी सर्व टोमॅटो कट करून घेते. इथे मी सर्व टोमॅटो कट करून घेतले आहेत. आता आपल्याला हे टोमॅटो आहेत ना ते शिजायला टाकायचे आहेत. तर त्यासाठी मी एकीकडे पाणीही गरम करून घेतले आहे आणि पाण्याला छान उकळ आला आहे. आता यामध्ये हे टोमॅटो घालून घेऊया आणि 5 मिनिटे हे टोमॅटो छान शिजवून घेऊया, म्हणजे आपल्याला या टोमॅटोवरची साल पटकन निघेल. 5 मिनिटं झालेले आहेत आणि आपली टोमॅटो ही छान शिजली आहेत. आता गॅस बंद करून घेऊया आणि हे टोमॅटो आहेत ना ते काढून थंड करून घेऊया. हे पहा, थंड केल्यानंतर आपल्याला याच्या साली काढून घ्यायच्या आहेत, लगेचच निघतात. आता मी हे छान थंड करून घेते. हे राहिलेले पाणी आहे ना, हे पाणी टाकून न देता याच पाण्याचे आपल्याला सार बनवायचे आहे. आता मी हे टोमॅटो छान थंड करून घेते. तर इथे आपली थोडी टोमॅटो थंड झाली आहेत. आता याच्या साली काढून घेऊया. हे पहा, लगेचच निघतात. तर मी सर्व टोमॅटोच्या साली काढून घेते. इथे मी पूर्ण टोमॅटोची साली काढून घेतली आहेत. आता आपल्याला हे टोमॅटो कट करायचे आहे आणि यामधील बियाही काढून घ्यायच्या आहेत. ही टोमॅटो जर अशीच बारीक केली ना मिक्सरला तर त्या टोमॅटोसोबत बियाही बारीक होतील आणि त्या बिया कडवट लागतात सार खाताना, त्यामुळे यामधील बिया मी काढून घेते. पहा, असे कट करून घ्यायचं आहे, देठाकडील भाग काढून घेऊया आणि चमच्याच्या साहाय्याने यामधील बियाही काढून घेऊया. हे पहा, अशा काढून घ्यायच्या आहेत, लगेचच निघतात. टोमॅटो छान शिजले आहेत त्यामुळे.
अशा प्रकारे सर्व बिया मी काढून घेते अगोदर. इथे मी सर्व टोमॅटोमधील बिया काढून घेतल्या आहेत आणि टोमॅटो आहेत ती मिक्सरमध्ये काढून घेतले आहेत. आता ह्या बिया लगेचच फेकून द्यायच्या नाहीत. मिक्सरच्या भांड्यावरती मी अशी जाळी ठेवली आहे आणि यामध्ये ह्या बिया ओतून घेते, म्हणजे त्या टोमॅटोच्या बिया अशा वरती राहतील हे पहा. आणि टोमॅटोचा रस आहे ना तो खाली मिक्सरमध्ये पडेल. आपल्याला फक्त बिया काढून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा. आता हे बाजूला काढून घेऊया आणि याची मिक्सरला छान बारीक अशी प्युरी तयार करून घेऊया. मिक्सरला मी टोमॅटोची प्युरी तयार करून घेतली आहे आणि सार बनवण्यासाठी इथे मी पॅनमध्ये तेलही गरम करून घेतले आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाचाही वापर करू शकता. यामध्ये जिरे घालून घेऊया आणि जिरे छान फुलू देऊया. जिरे छान फुलले आहे. आता यामध्ये हा ठेचलेला लसूण घालून घेऊया आणि लसूण थोडा लाल होईपर्यंत परतून घेऊया. इथे आपल्या लसणाचा कलर चेंज होऊ लागला आहे. आता यामध्ये मी कढीपत्ता घालून घेते आणि कढीपत्ता तेलामध्ये थोडा फ्राय करून घेऊया. कढीपत्त्याचा स्वाद छान येतो सारामध्ये. आता मी गॅस बंद करून घेते. यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. एक छोटा चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, ती यामध्ये घालते. गॅस जर चालू ठेवला तर ते लगेचच जळेल, त्यामुळे आपल्या साराचा कलरही छान येणार नाही लाल असा. तर थोडी अशीच तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता यामध्ये ही प्युरी तयार करून घेतलेली आहे ना ती घालून घेऊया. गॅस एकदा चालू करून घ्यायचा आहे, मिक्स करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. ते टोमॅटो शिजवून घेतले होते ना तेच पाणी मी घालून घेणार आहे. तुम्हाला कितपत दाटसर किंवा कितपत सैल सार पाहिजे तेवढे पाणी यामध्ये घालून घेऊया. ते पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये असे काढून घेतले आहे आणि यामध्ये घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी थोडासा गूळ घालून घेते. टोमॅटो कसे आंबट असतात ना, त्यामुळे गूळ घातल्यामुळे असे पित्तही होणार नाही आणि छान चव येईल साराला. चवीपुरते मीठ आणि याला उकळ येऊ देऊया. हे पहा मस्त उकळ आला आहे साराला आणि दाटसरही झाले आहे.
आता यामध्ये मी 1 चमचा धने आणि जिरे पावडर घालून घेते. मिक्स करून घेऊया आणि आणखीन 2 मिनिटं हे सार असेच उकळू देऊया. आणखीन 2 मिनिटं झालेले आहे आणि सार छान उकळले आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हे सार सर्विंग डिशमध्ये काढून घेते. वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. तुम्हाला जर माझी सार बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो रेसिपी आवडल्यास चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.